नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the learning lab या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता पाचवी मराठी विषयाची प्रकरण नववे Janai swadhyay संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. Janai शेतात कोणते काम करत होती? उत्तर, पाटाच्या पाण्याचा प्रवाह बदलून संपूर्ण शेतातील ऊसाला पाणी देण्याचे म्हणजेच बारे मोडण्याचे काम Janai शेतात करीत होती. आ. शेंगाच्या वावरातून जाताना आलेला आवाज ऐकून जनाईला काय वाटले? उत्तर, शेंगाच्या वावरातून जाताना आलेला आवाज ऐकून जनाईला विमान चालल्यासारखे वाटले. ई. Janai का घाबरून गेली? उत्तर, वावरात जनाईला साप दिसल्यामुळे ती घाबरून गेली. ई. जनाईला शेतात का जावे लागणार होते? उत्तर, शेतात राबल्याशिवाय जनाईचे घर चालणार नव्हते म्हणून तिला शेतात जावे लागणार होते. पुढील प्रश्न पाहण्याअगोदर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक दोन, खालील वाक्प्रचारांचा वाक्यात उपयोग करा. एक. रात्रंदिवस घाम गाळणे. उत्तर, वाक्य आहे शेतकरी शेतात रात्रंदिवस घाम गाळतो. दोन. धाबे दणाणणे. वाक्य, अचानक समोर पोलीस आलेले पाहून चोरांचे धाबे दणाणले. तीन. पोटात घाबरा पडणे. वाक्य, अचानक समोर आलेला ट्रक पाहून राधाच्या पोटात घाबरा पडला. चार. पायाखालची जमीन हादरणे. वाक्य, घराचे पत्रे उडाले तेव्हा सुरेशच्या पायाखालची जमीन हादरली. पुढील प्रश्न पाहण्याअगोदर व्हिडिओला एक लाईक तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील प्रश्न आहे, पाठात आलेल्या गोष्टींचे लेखकाने विशिष्ट शब्दात वर्णन केले आहे, त्यांच्या जोड्या जुळवा. जसे की शेंगांचे वावर, जोडी आहे हिरवागार शालू, शेंगांना आलेले पिवळी फुले, हिरव्या पिवळ्या रेशमी धाग्यांचा रुमाल, साप, काळ्या ठिपक्यांची चार वाव तुळी. अशा पद्धतीने मी पुढील जोड्या व्यवस्थितरित्या तुम्हाला लावून दिलेल्या आहेत. प्रश्न क्रमांक चार, तुमच्या निरीक्षणावरून खालील गोष्टींचे वर्णन लिहा. अ. पावसाळ्यात आकाशात जमलेले ढग. उत्तर, काळ्या रंगात कापसाचे बोळे बुडवून ते जणू आकाशात रंगत आहेत तसे पावसाळ्यात आकाशात जमलेले ढग दिसत होते. आ. पाऊस उघडल्यानंतर तारेवर ओळीने बसलेले पक्षी. उत्तर, पाऊस उघडल्यानंतर तारेवर ओळीने बसलेले पक्षी पाहिले वाटते की कुणीतरी दिवाळीचे आकाशकंदील तारेला बांधलेले आहेत. ई. फुलांच्या शेतातील फुललेली फुलझाडे.
उत्तर, रंगीबिरंगी पोशाख घालून अनेक विदूषक एकत्र चर्चा करीत असल्यासारखी फुलांच्या शेतातील फुललेली फुलझाडे दिसत होती. ई. गुरुजींनी फळ्यावर सुंदर अक्षरात लिहिलेल्या ओळी. उत्तर, टपोरे शुभ्र मोत्यांच्या माळा कुणीतरी पसरून ठेवाव्यात तसे गुरुजींनी फळ्यावर सुंदर अक्षरात लिहिलेल्या ओळी दिसत होत्या. प्रश्न क्रमांक पाच, तुम्हाला आवडलेल्या पाठातील दोन ओळी लिहा. एक, हिरव्या पिवळा रेशमी धाग्यांचा एक रुमालच खाली विणला होता. दोन, जमिनीला पाय न टेकता वारं सुटावं तशी पळत सुटली. प्रश्न क्रमांक सहा, दिलेल्या पर्यायातून योग्य पर्याय निवडा व वाक्य पूर्ण करा. अ. जनाईचे अंग भगभगत होते कारण उसाच्या पाल्याने तिचे अंग कापले होते. विद्यार्थी मित्रांनो, मी येथे तुम्हाला फक्त उत्तर लिहून दिलेले आहे, पर्याय मी लिहून दिलेले नाहीत. आ. Janai वावरातून पळत सुटली कारण तिच्या अंगावर साप धावत आला. प्रश्न क्रमांक सात, या कथेचा सारांश तुमच्या भाषेत लिहा. विद्यार्थी मित्रांनो, मी येथे तुम्हाला माझ्या भाषेत या कथेचा सारांश लिहून दिलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. तसेच अशाच नवनवीन स्वाध्यायाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या the learning lab या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. प्रश्न क्रमांक आठ, पाठात आलेल्या भुजंगाचे वर्णन तुम्ही वाचले आहे. एखादी गाय किंवा बैल तुमच्या समोरून जोरात पळत येत आहे अशी कल्पना करून त्याचे वर्णन तुमच्या शब्दात लिहा. विद्यार्थी मित्रांनो, मी येथे तुम्हाला याचे वर्णन लिहून दिलेले आहे, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. खालील उतारा वाचा व त्यात आलेले वाक्प्रचार व म्हणी शोधा व लिहा. चला तर मग उतार्यावरील वाक्प्रचार पाहूया. एक, चेहरा पडणे, चेहऱ्यावर नाराजी दिसणे. दोन, कानाडोळा करणे, दुर्लक्ष करणे. तीन, अति झालं आणि हसू आलं, कोणतीही गोष्ट अतिप्रमाणात झाली की ती हास्यास्पद ठरते. चार, अति तिथे माती, अतिरेक झाला की परिणाम वाईट होतो. पाच, चार हात लांब राहणे, संबंध न ठेवणे. सहा, जीव तुटणे, मन तळमळणे. सात, नावे ठेवणे, दोष देणे. आठ, जीवाची घालमेल होणे, अस्वस्थ होणे. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, मी येथे तुम्हाला पॅराग्राफमध्ये आलेले वाक्प्रचार व्यवस्थितरित्या लिहून दिलेले आहेत. धन्यवाद.